नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. शुक्रवार 20 जून सकाळचे नीरा खोरे अपडेट. नीरा खोऱ्यात धरण क्षेत्रात तसेच घाटमाथ्यावर संततधार पडत असलेल्या पावसाने खोऱ्यातील धरणात येणारी पाण्याची आवक मोठ्या प्रमाणावर पोहोचली. नीरा खोऱ्यातील सर्वात शेवटी असलेल्या वीर धरणात पाण्याची आवक जास्त असल्याने वीरच्या पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ सुरू आहे. आज कोणत्याही क्षणी वीर धरणामधून नीरा नदीत पाणी सोडले जाऊ शकते. त्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नीरा खोऱ्यातील धरण पाणलोट क्षेत्रात तसेच धरणावर गुरुवार 19 जून सकाळी 6 ते आज शुक्रवार 20 जून सकाळी 6 या 24 तासात पावसाने दमदार हजेरी लावली. Bhatghar धरणावर 48 मिलीमीटर, नीरा देवघर 68 मिलीमीटर, गुंजवणी 136 मिलीमीटर तर वीर 20 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. 24 तासात नीरा खोऱ्यातील सर्व धरणात विक्रमी 3.25 TMC पाणी जमा झाले. खोऱ्यातील धरणातील पाणीसाठा मागील वर्षीपेक्षा मुबलक झाला असून सर्व धरणात मिळून एकूण उपयुक्त पाणीसाठा 13.62 TMC तर सरासरी धरण टक्केवारी 28.18% आहे. गतवर्षाच्या तुलनेत खोऱ्यातील सर्व धरणात मिळून एकूण उपयुक्त पाणीसाठा जवळपास 9 TMCने जास्त आहे. नीरा खोरे अहवालानुसार गुंजवणी धरण टक्केवारी 36.97% तर उपयुक्त पाणीसाठा 1.36 TMC, Bhatghar 14.40%, उपयुक्त पाणीसाठा 3.38 TMC, Nira Devghar 16.79%, उपयुक्त पाणीसाठा 1.97 TMC तर वीर 73.35%, उपयुक्त पाणीसाठा 6.90 TMC आहे.